बेरीज.
बेरीज करायचं आहे. बेरीज म्हणजे काय?
त्यात मिसळणे.
मिसळणे. बेरीज म्हणजे मिसळणे.
त्यात मिसळणे.
हां, मग आता कुठल्या संख्येत मिसळायचं आहे सांग बरं मला. बघ तिथं गणित.
दोन मध्ये हे एक मिसळायचं.
हां. छान. दोनमध्ये एक मिसळायचं आहे.
एक मिसळायचं.
हां, मग तिथं मिसळ. मग दोनमध्ये एक किती होते बघ, मोज. ती बॉल मोज. वर बॉल किती येतं?
दोन, तीन.
मोठ्यानं मोज.
एक, दोन, तीन.
तीन. लिही तिथं तीन मग. तीन. आता इकडे तीन बॉल काढ. तीन. दोन आणि एक तीन.
तीन.
दोन आणि एक किती झालं? तीन झाले. आता बघ इथले काय कर. हां, दोन घे इथले.
दोन.
हां, एका कलरचे दोन घे. हां, लाल कलरचे दोन घे. घेतले?
घेतले.
किती घेतले?
दोन.
दोन. आता निळ्या कलरचा घे एक.
एक.
हां, घेतला. हां, आता मोज किती झाली तुझ्या हातात.
तीन.
बघ, टाक एक एक माझ्या हातात. एक एक टाक माझ्या हातात.
एक, दोन, तीन.
हां. हां. किती झाले हे?
तीन.
तीन झाले. बरोबर आहे का? किती झाले? तीन झाले. म्हणजेच दोन आणि एक. दोन करा बोट आणि एक. इकडच्या हाताचे एक बोट घ्या. दोन्ही मिळून किती झाले? तीन झाले. किती झाले? तीन झाले. याला म्हणायचं बेरीज. काय म्हणायचं? बेरीज म्हणजेच मिसळणे. काय? बेरीज म्हणजे मिसळणे. छान.